महाराष्ट्रात यंदा कधी नव्हे ते नगरमध्ये चुरशीची लढाई पाहायला मिळाली. सुजय विखे यांच्या विरोधात नवखे पण तगडे असणारे उमेदवार निलेश लंके यांच्यामुळं तर नगरमधील आणि दुसरीकडे शिर्डी या मतदारसंघातील निवडणूक ऐनवेळी rupvate यांच्या बंडखोरीमुळे चर्चेत आली. शिवाय आता वंचितसाठी राजकीय पैजा देखील सुरू झाल्याचं दिसतंय. वंचितचा उमेदवार शिर्डी या ठिकाणाहून निवडून येऊ शकतो अशी कुजबूज सुरू आहे. नेमकं काय होऊ शकतं शिर्डीत हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. शिर्डीमध्ये सुरुवातीला शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढत होती. महायुतीकडून शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे आणि मविआकडून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे अशी लढत होती. मात्र मविआमध्ये ही जागा शिवसेनेला गेल्यामुळे नाराज झालेल्या काँग्रेसच्या नेत्या utkarsha rupwate यांनी बंडखोरी करत वंचितमध्ये प्रवेश घेत निवडणुकीत उडी मारली आहे. त्यामुळे ही निवडणूक जास्तच रंगतदार झाल्याचं पाहायला मिळालं. तेरा मेला शिर्डीचं मतदान पार पडलं, पण मागील वेळेच्या तुलनेत शिर्डीचा टक्का यंदा घसरलाय. शिर्डीत यंदा त्रेसष्ट पॉईंट तीन टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. आता विधानसभा किती टक्का मतदान झालं हे आपण पाहूयात. अकोले हा आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो. अकोले मतदारसंघात किरण लहामटे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. शरद पवार अजित पवारांना मानणारा वर्ग या ठिकाणी दिसून येतो आणि या ठिकाणी भाजपचे पिचाड यांचा देखील बालेकिल्ला आहे. यंदा अकोलेत एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. संगमनेर आणि श्रीरामपूरमध्ये आणि शिर्डीमध्ये त्रेसष्ट पॉईंट सत्याहत्तर टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. संगमनेरमध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात हे आमदार आहेत, तर श्रीराममध्ये कानडे हे देखील काँग्रेसचेच आमदार आहेत. त्यामुळे वाकचौरेंना या ठिकाणाहून लीड मिळू शकतं, पण वंचित काँग्रेसची किती मतं खाऊ शकतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे-पाटील हे आमदार आहेत, तेथे त्यांचं वर्चस्व आहे. तर कोपरगावमध्ये एकसष्ट टक्के मतदान यंदा पार पडल्याचा अंदाज आहे आणि अजित पवार गटातील आशुतोष काळे हे त्या ठिकाणी आमदार आहेत. शिवाय या ठिकाणी भाजपचा माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचं देखील वर्चस्व पाहायला मिळतं, पण त्यांची तितकीशी मदत महायुतीच्या उमेदवाराला झाल्याचं पाहिलं नाहीये. नेवासा या ठिकाणाहून मिळणारी मतं महत्त्वाची ठरणार आहेत, कारण मविआच्या गडाख यांचं वर्चस्व या ठिकाणी पाहायला मिळतं. गडाख यांनी वाकचौरेंसाठी प्रयत्न केल्याचं पाहायला मिळाले, पण भाजपनं सुरुवातीपासून देखील इथं ताकद लावली होती. त्यामुळे इथली मतं नेमकी कुणाच्या पारड्यात जास्त पडतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशातच rupvate यांनी वंचितकडून लढणं कोणाच्या धोक्याचं आहे पाहणं देखील गरजेचं आहे. पण rupvate यांची ताकद किती, कोण आहेत rupvate, खरंच वंचितचा उमेदवार शिर्डीमध्ये निवडून येऊ शकतो का, की जास्तीत जास्त मतं खाण्याचं काम करणार आहे, यावर एकदा नजर फिरवूयात. सुरुवातीला आपण utkarsha rupwate कोण आहेत ते जाणून घेऊ. दादासाहेब rupvate हे utkarsha rupwate यांचे आजोबा आहेत, तसेच स्वर्गीय प्रेमानंद rupvate यांच्या त्या मुलगी आहेत. rupvate परिवार काँग्रेसशी निष्ठावान समजला जातो. दादासाहेब rupvate, प्रेमानंद rupvate हे दोघेही सामाजिक कार्यकर्ते आणि राजकारणी होते. त्यामुळे utkarsha rupwate यांना मानणारा, rupvate या कुटुंबाला मानणारा एक चांगला वर्ग या ठिकाणी दिसून येतो.
rupvate या राज्य महिला आयोगाच्या सदस्य होत्या. राजीनामा दिला त्यावेळी देखील, अर्थात काँग्रेसचा राजीनामा दिला ते त्यावेळी त्यांच्याकडं पक्षाच्या प्रदेश महासचिव पदाची जबाबदारी होती. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी त्या तयारी करत होत्या, मात्र ही जागा शिवसेनेला गेल्यामुळे बंडखोरी करत त्यांनी वंचितमध्ये प्रवेश घेतला आणि वंचितमधून त्या निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या. आता या सगळ्या शिर्डीमध्ये वंचित फॅक्टर आणि rupvate यांचं वंचितकडून लढणं एवढं महत्त्वाचं का मानलं जातं ते जाणून घेऊ. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक पाहिल्यास वंचितच्या उमेदवाराला या ठिकाणी साठ हजारपेक्षा जास्त मतं मिळाली होती. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा दोन हजार नऊ साली शिर्डी या लोकसभा मतदारसंघाची राखीव मतदारसंघ म्हणून जेव्हा पुनर्रचना करण्यात आली त्यावेळी पहिल्या वेळेला म्हणजेच ठीक पहिल्यांदाच दोन हजार नऊला रिपब्लिकचे नेते रामदास आठवले हे रिंगणात उतरले होते. मात्र त्यावेळी बौद्ध उमेदवार नको असा प्रचार त्यावेळी करण्यात आला. त्यावेळी आठवले विरुद्ध भाऊसाहेब वाघचौरे अशीच लढत झाली होती आणि या प्रचारामुळेच आठवल्यांचा पराभव झाला आणि वाघचौरे या ठिकाणाहून निवडून आले. त्यामुळे आठवल्यांचा हा जो पराभव होता तो बौद्ध धर्माच्या जिवारी लागला होता. त्यामुळे यंदा बौद्ध धर्मातील उमेदवार देण्याची प्रमुख मागणी वंचितकडे केली जात होती आणि आता utkarsha rupwate यांच्या वतीनं बौद्ध धर्माचा उमेदवार तेही वंचितकडून मैदानात उतरलाय. या उमेदवारीचा परिणाम लोखंडे आणि वाघचौरे यांच्या मतांवर होऊ शकतो असं चित्र shirdi loksabha मतदारसंघात पाहायला मिळते. आता शिर्डीमध्ये बौद्ध धर्माची लोकसंख्या पाहायला गेल्यास ती एक पॉईंट नऊ टक्के आहे. आता ही जी मतं मिळतील ती वेगळी, शिवाय वंचितची मतं मिळतील ती वेगळी आणि म्हणूनच या ठिकाणी rupvate गेम चेंजर ठरू शकतात असं बोललं जाते. असं असलं तरी सगळ्या बौद्ध धर्मीय नेत्यांची व मतदारांची साथ त्यांना मिळते का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तसेच rupvate यांच्या रूपाने वंचितला तगडा उमेदवार दिग्गजांच्या पोटात गोळा आणणार की नाही याचा धोका कोणाला बसू शकतो, कोणाची मतं rupvate खाऊ शकतात की त्या स्वतः निवडून येऊ शकतात, शिर्डीत काय घडेल, काय घडू शकतं याचा निकाल आता चार जून नंतरच समोर येईल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.